सर्वत्र आनंदात साजरा होत आहे विविध राजकीय व्यक्तींना देखील राख्या बांधण्यात आल्या आहेत मात्र कोल्हापुरातील मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण बनलेल्या महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कटआउटला राख्या बांधून रक्षाबंधन साजरा केला माजी आमदार राजेश्री सागर यांच्या शिवसेना शिवालय कार्यालयात हा सोहळा पार पडला मुख्यमंत्र्यांकडून रक्षा बंधनाची म्हणून प्रत्येक बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत त्यामुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कटआउटला राखी बांधून बहिणींनी आपल्या लाडक्या आप भावाप्रती असणाऱ्या भावना व्यक्त केल्या तर माजी आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश्री सागर यांनी एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असा विश्वास यावेळी बोलताना जी राखी बांधायचा आम्हाला मान मिळाला मान आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि जे आम्हाला खात्यावर पैसे जमा झाले त्याच्यामुळं आमच्या महिलांना सर्वांना आनंद झालेला आहे आणि अशीच आम्हाला त्यांची साथ राह मिळू दे हीच आम्हाला अपेक्षा आहे त्यांचं जे कटआउट जरी असलं तरी आम्हाला प्रत्यक्षात साहेबच समोर आहेत मुख्यमंत्री साहेबच प्रत्यक्षात समोर आहेत अशी आम्हाला भावना झाली आणि मनातून अतिशय चांगलं चांगली भावना निर्माण होऊन आम्हाला आनंद खूप झालेला आहे राजे शिरसागर साहेबांनी जो कार्यक्रम ठेवला रक्षाबंधनाचा आणि आम्ही कटआउटला जे साहेबांच्या राखी बांधली असं आम्हाला फिलिंग झालं की प्रत्यक्षात आज मुख्यमंत्र्यांना आम्ही रक्षाबंधन केले आणि राखी बांधल्या अशी भावना निर्माण झाली आहे आमच्या मनात आणि त्यांनी जे आम्हाला तीन हजार रुपये जी ओवाळणी दिली त्याबद्दल सर्व महिला समाधानी आहेत खूपच आनंद झाला आज थँक्यू माझं नाव प्रियंका मयूर सांगावकर शनिवार पेठ क्षीरसागर गेले सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्यामुळं आम्हाला देखील मोठं भाग्य लाभलेलं ला आहे कारण एवढ्या भगिनी आज आम्हाला या ठिकाणी येऊन राखी बांधतायत खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी समाजातील प्रत्येक तळागाळातील घटकाला काही नाही काही देण्याचं या ठिकाणी छंग बांधलेला आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणून आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री होऊन गेले पहिलेच मुख्यमंत्री असे आहेत की त्यांनी आज प्रत्यक्षात भगिनींच्या अकाउंटवर आज पैसे जमा झाले इथपर्यंत ही योजना यशस्वी यशस्वीपणे राबवलेली आहे खऱ्या अर्थानं बहिणींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेला आहे सन्मान्य मुख्यमंत्री मोदयांनी देखील म्हटलेलं आहे की असाच आशीर्वाद आपला मिळू द्या ही योजना तीन हजार रुपयेपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला त्यांच्या त्यांच्या अकाउंटमध्ये टाकू आणि खऱ्या अर्थानं घर चालवताना आज भगिनींना काय मोठ्या प्रमाणात त्रासाला तोंड द्यावं लागतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून भगिनी असतील युवक असतील युवती असतील ज्येष्ठ नागरिक असतील या सर्वच घटकातील घटकातील जनतेला न्याय देण्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री नेहमीच अग्रभागी असतात खऱ्या अर्थानं आज जर पाहिलं तर राज्यामध्ये असा मुख्यमंत्री झालेला नाही आहे त्यामुळे भगिनींचा आशीर्वाद असा मिळालेला आहे की सन्माननीय मुख्यमंत्री या राज्याचे सातत्यानं मुख्यमंत्री राहावेत असा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीनंतर या राज्याचे मुख्यमंत्री मोठ्या बहुमतानं निवडून या राज्याचे परत एकदा मुख्यमंत्री होतील आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबरीचा खेळ कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम मेघदूत सचेत भूकंप हे ऍप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत त्यांचा वापर करा सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्त हानी, बरो हानी सुद्धा टळू शकते प्रसंगावधान राखा योग्य कृती करा आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन